नमस्कार, मी सचिन भोसले. एवढा उन्हाळा तर यायचा आहे, हा तर मार्च चालू आहे, एप्रिल मे जून यायचा बाकी आहे आणि एवढं तापमान वाढलेलं आहे की तुम्ही बघू शकता इथं आपण नदीच्या कडेला आहे. पहिल्या लोकांनी तुम्हाला जर नागरिकांना विचारलं की पुण्यामध्ये झाडं कुठे आहेत, तर जास्त करून झाडं कॅन्टोन्मेंट बोर्डामध्ये आहेत आणि त्याच्यानंतर मग नदीच्या कडेला आहेत. ते नदीच्या कडाची जी झाडं आहेत ती तुम्ही बघू शकता एंडपर्यंत हजारो झाडं कट करण्यात आलेली आहेत ह्या प्रकल्पामुळं. RFD हे प्रकल्प आहे, रिव्हर फ्रंट डेव्हलपमेंट, हे केंद्र सरकारचा प्रकल्प आहे. आणि मधी जर नदी तुम्ही बघताय, हे नदीचं गटर करण्याचा प्लॅन आहे. म्हणजे पुणे शहरामध्ये गावांमध्ये जे कॅनल असायचे, कॅनल पाणी सोडण्यासाठी, हे फक्त असं कॅनल सारखं केलेलं आहे. आणि बाजूला तुम्ही बघू शकता की दगडी रचलेले आहेत, दगडी, हे जे दगडी आहेत ह्या दगडांमध्ये एकही झाड येऊ शकत नाही. तुम्ही मला सांगा हे झाड कसं येणार? एखादं झाड आलं तर आलं, क्वचित आलं, नाहीतर येणार पण नाही. मग ह्या जे पुण्याची जी परिस्थिती आहे, हे तापमान वाढण्याचं कारण हेच आहे की हे जे RFD आहे याचं मोठं कारण आहे. ते सिमेंट बघू शकता तुम्ही, हा सिमेंटचा रोड केलेला आहे. नदी पात्रामध्ये सिमेंटच्या रोडची काहीही गरज नव्हती. हे जे सिमेंट आहे हे वातावरणामध्ये याच्यावरती उन्हाचा प्रकाश पडतो आणि अत्यंत गरम होतं हे सिमेंट आणि याचा परिणाम वातावरणावरती आणि आपल्या एन्व्हायरमेंटवरती होतोय आणि त्याच्यामुळं खूप ऊन वाढलेलं आहे आणि त्याचा त्रास नागरिकांना होतोय, नागरिकांना चक्कर येते. ते जे जुने नागरिक आहेत ते म्हणतात ते की बाबा अनेक वर्षापासून आम्ही असं पुण्यात कधीच नव्हतं बघितलं, असं आम्हाला तापमान बघायला भेटते. लोक मुंबई सोडून पुण्यामध्ये यायचे आणि आता परिस्थिती अशी झालेली आहे की मुंबई आता दुसरी मुंबई पुणे होते का काय, अशी नागरिकांना शंका वाटते. कारण अशी परिस्थिती जर निर्माण झाली ना, हजारो झाडं कापण्यात आली तर पुढील 20 वर्ष हे झाडं येणार नाही आणि हे झाडं लावण्यासाठी तुम्हाला दुसरी जागाच नाही. नदीकडचे जे झाडं आहेत त्यांना संरक्षण करायची आमची विनंती आहे. हे प्रकल्प हे हा आत्ताच्या आत्ता बंद करा, हा प्रकल्प काढून टाका. तुम्ही बघू शकता लांबपर्यंत पार संगमवाडीपर्यंत प्रकल्प आहे. आपण येरवड्याच्या नदी पात्रामध्ये तुम्ही बघू शकता हे दगडी वगैरे जे आहेत, हे भिंती भिंती बांधलेले आहेत. हे सगळं पर्यावरणाची नासधूस आहे. पुढच्या पिढीला तुम्ही ना ऑक्सिजन देणार आहे ना चांगलं प्यायला पाणी देणार आहे. एवढी भयंकर परिस्थिती निर्माण होणार आहे. मग त्याच्यासाठी आपण लढलं पाहिजे पुढच्या पिढीसाठी. नाही तर पुढची पिढी तुम्हाला म्हणल की तुम्ही आमच्यासाठी काय केलं, तर आम्ही तुमच्यासाठी भांडलो. हे तर तुम्ही करून करा. नागरिकांनी जागे व्हावे, मी नागरिकांना विनंती करतो. जसं की तुम्ही तो घाट बघू शकता, ठीक आहे, घाटाला जर 4, 5, 10, 15 पायऱ्या बांधल्या तर ठीक आहे, पण अख्ख्या संपूर्ण नदीच्या कडेलाच तुम्ही रिव्हर फ्रंट डेव्हलपमेंटच्या नावाखाली नदीची नासधूस करत असाल तर याचा मी जाहीर निषेध व्यक्त करतो. आणि प्रशासनाने सोशल मीडियाद्वारे मला माझी प्रशासनाला मागणी आहे की तुम्ही त्वरित हा प्रकल्प थांबवावा आणि हे जी डेव्हलपमेंट केलेली ही तोडावी, ही मी प्रशासनाला कळकळीची विनंती करतो. धन्यवाद.